आज आपण तयार करणार आहोत दुधीपासून झटपट बनणारा नाश्ता. दुधी गुणधर्माने थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये दुधीचं सेवन जास्त प्रमाणात करायचं म्हणजे शरीराला मस्त असा थंडावा मिळतो. या भयंकर उन्हाळ्यामध्ये गॅसजवळ काम करणं फार त्रासदायक आहे, तेव्हा झटपट बनणारा हा नाश्ता नक्की तयार करून बघा. चला तर मग Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी हा दुधी जो आहे तो चांगला स्वच्छ करून घेतलेला आहे आणि सालासकटच मी हा दुधी घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आणि दुधी कवळा असेल तर तो पूर्णपणे मस्त असा किसून घ्यायचा आहे. जर त्यामध्ये बिया असतील तर त्या बिया मात्र काढून टाकायच्या आहेत. तर इथे मी कवळा दुधी घेतलेला आहे आणि या पद्धतीने मी हा दुधी आता सर्व किसून घेते आहे. किसलेला दुधी आपल्याला मोजून घ्यायचा आहे, तर मी इथे 1 कप हा किसलेला दुधी घेतलेला आहे. दुधीचा किस करताना किसणी जी आहे ती मध्यम होलाची घ्यायची, म्हणजे मग दुधीचा किस चांगला तयार होईल आणि त्याला जास्त पाणी देखील सुटणार नाही. इथे 1 वाटी मी किसलेला गाजर घेतलेला आहे. गाजरमुळे आपला नाश्ता जो आहे तो मस्त असा चवदार बनेल, पौष्टिक बनेल. याशिवाय मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. 5 ते 6 मिरची मी ह्यामध्ये घातलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 5-6 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत आणि हे सर्व आता मी व्यवस्थित एकत्र करून घेते आहे. आता हा नाश्ता जो आहे तो आपला मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार होणार आहे. यामध्ये तुम्हाला आवडतील त्या भाज्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं हिंग घालते आहे पाव चमचा. यानंतर यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर धणा पावडर घेतलेले मी 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा घातलेली आहे. यानंतर ओवा घातलेला आहे अर्धा चमचा, हळद घातलेली आहे पाव चमचा. इथे आपण गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा आणि लाल तिखट इथे वापरणार नाही आहोत कारण आपण मिरची इथे जास्त वापरलेली आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर लसूण, आलं आणि मिरचीचा ठेचा पण तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपण ह्यामध्ये काही पीठ वापरणार आहोत. तर इथे मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ पाव कप. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत बेसन, पाव कप बेसन घातलेलं आहे. पीठ आपण इथे लागेल तसं वापरणार आहोत. तर सध्या आपण हे एकत्र करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या व्यतिरिक्त यामध्ये आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. तर आता हे पीठ किती लागेल यानुसार आपण तांदळाचं पीठ घालूया. तर इथे मी 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घालते. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा यायला मदत होतो, त्यामुळे तांदळाचं पीठ इथे मी वापरलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल वापरायचं तर ज्वारीचं पीठ तुम्ही जास्त यामध्ये वापरू शकता. यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण एक सैलसर पीठ इथे तयार करून घेणार आहोत.
आता या पिठाचं तुम्ही थालीपीठ तयार करून घेऊ शकता, थोडं पीठ घट्ट ठेवून. पण थालीपीठ तयार करण्यासाठी आपल्याला थालीपीठ थापावं लागतं आणि त्यासाठी जास्त वेळ लागतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही या पद्धतीचा नाश्ता तयार करून घेऊ शकता, कारण की यामध्ये वेळ कमी लागतो. तर हे पीठ आपण थोडंसं सैल करू म्हणजे आपल्याला हे थापावं लागणार नाही. तर असा Thalipeeth dosa आपण इथे तयार करणार आहोत. आता इथे हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. हे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. हे पीठ आपण बाजूला ठेवूया आणि तवा गरम करण्यासाठी ठेवून देऊया. इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवून दिला आहे. त्यावर थोडंसं तेल घालते. तेल चांगलं पसरवून घ्यायचं, तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि यानंतर हा डोसा आपण यामध्ये घालूया. दही, इनो, सोडा काहीही न वापरता आज आपण पौष्टिक नाश्ता तयार करणार. शिवाय इथे मी तवा जो आहे तो सुद्धा लोखंडी तवा वापरलेला आहे. आता डोसा जो आहे तो आपण ह्यावर घालूया. तर असा मस्त Thalipeeth dosa तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. तर तुम्ही ह्याला चिला पण म्हणू शकता, या कॅटेगरीमध्ये हा नाश्ता येतो. आता हे व्यवस्थित पसरवून घेऊ. जितकं पातळ तुम्हाला हवं आहे, जास्त पातळ नाही करायचं, नाही तर मग तुटू शकतं, त्यामुळे थोडंसं जाड ठेवूया आणि मस्त असं पसरवून घ्यायचं. चांगला आकार द्यायचा त्याला गोल आणि समान असं पसरवून घ्यायचं, म्हणजे दिसायलाही खूप छान दिसेल. बघा, अगदी थालीपीठासारखंच दिसतंय. आता ह्यावर आपण झाकण ठेवून द्यायचं आणि ह्याला मस्त असं मंद आचेवर शिजवायचं आहे. तर हे सर्व व्यवस्थित मी तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं वरून तेल पण घातलं मी आणि आता झाकण ठेवून ह्याला शिजवून घेऊया आपण. अगदी मंद आचेवर मी ह्याला शिजवत ठेवलेला आहे आणि आता हा डोसा जो आहे तो आपण उलट करूया. मंद आचेवर ह्याला आपण दोन्ही साईडने मस्त असं खरपूस भाजून घेऊया. थालीपीठ थापायला जर तुम्हाला वेळ नसेल तर अशा पद्धतीचं थालीपीठ तुम्ही तयार करू शकता. मस्त ह्याला चिला म्हणा, डोसा म्हणा, थालीपीठ म्हणा, काहीही म्हणू शकता. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे, पौष्टिक आहे आणि खायलाही स्वादिष्ट आहे. याच पद्धतीने आपण दुसरा नाश्ता तयार करून घेऊया. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर मग इथे आता आपण हा डोसा तयार करून घेतलेला आहे आणि आता ह्यावर झाकण ठेवून आपण ह्याला शिजवून घेऊया. याच पद्धतीने आता आपण हा दुसरा डोसा किंवा दुसरं थालीपीठ तयार केलेला आहे.
आणि ह्याला देखील आपण मस्त दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घेऊया. लोखंडी तवा वापरल्यामुळे हे चांगलं क्रिस्पी व्हायला मदत होते. अगदी मंद आचेवर थोडं ह्याला क्रिस्पी करून घ्या, खायला एकदम स्वादिष्ट लागतं. तर आपला हा दुसरा नाश्ता पण आता तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व नाश्ता तयार करून घेते. तर घेतलेल्या पिठापासून 4 डोसे इथे किंवा 4 चिले इथे तयार झालेले आहेत. तर दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही ह्याला खाऊ शकता, कुठल्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. मस्त असा झटपट होणारा हा नाश्ता आहे, स्वादिष्ट आहे, पौष्टिक आहे. आणि इथे आपला हा Thalipeeth dosa तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.